मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 मधील असलेल्या संत रविदास नगर, मोचीपुरा, मराठा नगर परिसरातील नागरिकांनी विविध मूलभूत नागरी समस्यांचा पाढा वाचत गेल्या 5 वर्षात या परिसरातील नगरसेवक आमच्या परिसरात फिरकलेही नसल्याचा आरोप केलाय. तर संत रविदास नगर, मराठा नगर या परिसरामध्ये बौद्ध, चांभार, झिंगाभोई, मराठी चांभार आदी दलित समाजाच्या लोकांचे शेकडो वर्षांपासून वास्तव आहे. मात्र या परिसरातील नागरिक हे मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे चित्र समोर आहे. तर या परिसरामध्ये प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यांवरच प्रवेश करतेवेळी कचऱ्याचे साम्राज्य, गटार साठलेले आहे. तर गेल्या 50 वर्षांपासून या परिसरामध्ये अद्यापही नळ पोहोचले नसल्याचे गांभीर्यजनक बाब येथील नागरिकांच्या बोलण्यातून समोर आली आहे. इलेक्शन वेळेस केवळ लोकप्रतिनिधी या परिसरामध्ये दिसतात, तर इलेक्शन झाले आणि निवडून आले की या परिसराचा त्यांना विसर पडतो आहे. एवढं काय, आमच्या परिसराचे नगरसेवक वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून निवडून आले, मात्र गेल्या 5 वर्षात ते या परिसरामध्ये फिरकलेही नसल्याचं समोर आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्याम वाळस्कर यांनी.
बायांनी, पुरुषांनी. ही समस्या आजची नाही आहे सर, वर्ष झालेले, 40-50 वर्ष झालेले, ऐकून फक्त चालल्या जातात. दर 5 वर्ष येतात आणि तेच सांगतात, तेच विचारतात. नंतर तोंडी नाही दिसत आम्हाला ते कोण आहे. आम्ही आत्तापर्यंत पाहिलेलं नाही कोणतं आहे म्हणून. चलता आम्ही वार्ड मेंबर कधी येत नाही ते. आणि हे ऐकून ऐकून तुम्ही खरं म्हणजे जाऊ नका, काही ना काहीतरी तुम्ही करा सर. आमच्या मोहल्ल्यात खूप म्हणजे समस्या एवढ्या आहे की आम्ही सांगणारे कमी पडणार. दर घरी येऊन तुम्हाला एक एक समस्या निघणार. सगळ्यात मोठी तर आम्हाला पाण्याची समस्या आहे. खारं पाणी पितो आम्ही. आमची जी जेवढा आम्ही इन्कम नाही ना सर, तेवढा आम्ही दवाखान्यात टाकतो. पोटाची असो कशाची अशी प्रॉब्लेम असतो आमच्याकडं. तिच्यानंतर रस्ता आहे, रस्त्याहूनच जात नाही आम्ही. माणसं नाही का सर, जनावर आहे का आम्ही? म्हणजे आम्हाला असं पिंजऱ्यासारखं ठेवून राहिलं. खूप मोठी समस्या आहे सर आमची. आमच्या घरी लेकरं बाळ आहेत, लग्न कार्य होते, पाहुणे येत नाही सर आमच्या घरी रस्त्यामुळे.
बरं मला सांगा तुम्ही हे बरं मला सांगा, काय एक अपेक्षा आहे नवीन उमेदवार किंवा नवीन या ठिकाणी नगरसेवक?
जेही नवीन उमेदवार येणार आहे आमच्या मूर्ती इथं, त्यांनी फक्त आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या समस्याकडे लक्ष द्या आणि त्यांचं निवारण करा. फक्त ऐकून चाललं नाही जायचं, हीच विनंती आहे, बाकी काही नाही.
काही काही एरियातल्या म्हणजे तुमच्या रविदास नगरमधल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही या मतदानावर बहिष्कार टाकू.
बहिष्कार तर करणार ना सर. हा नवीन हा मुद्दा नाही आहे आणि ह्या नवीन वोटिंग पण नाही होऊन राहिले आणि आम्ही लोक नवीन नाही. दरवर्षी म्हणतो ना सर, तेच कामं तेच कामं नाही, म्हणून लोक सांगून राहिले यावर्षी कोणाला वोट द्यायचंच नाही. जो करेगा उसको वोट दो. तुम्ही निवडून कशासाठी येते? आमच्यासाठी येता ना सर. आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी? आमच्या समस्येसाठी देता. तुम्ही आमच्या समस्याकडे लक्ष देता नाही, मग आम्ही तुमच्याकडे लक्ष कशाला देऊ?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.